निवृत्तीबद्दल काय बोलला रोहित शर्मा? रोहित शर्माची ही शेवटची मॅच होती का? रोहितने सांगितली महत्वाची गोष्ट. रोहित शर्मा किती सालापर्यंत आणखी खेळणार? रोहितने सर्वच प्रेस कॉन्फरन्समध्ये काल सांगितलेले आहे. रोहित शर्मा काय बोलला आहे त्याच्या निवृत्तीबद्दल, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भारताने 2025ची चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. या चॅम्पियन ट्रॉफीवर भारताने आपले नाव कोरलेले आहे आणि 12 वर्षानंतर भारताने चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. तर असे मानशा बातम्या पसरत होत्या की चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्यानंतर रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा हे तीन खेळाडू रिटायर होणार, अशा बातम्या होत्या, अशा न्यूज होत्या. तर या सर्वांना रोहित शर्माने खारिज केलेला आहे आणि रोहित शर्मा बोलला आहे की मी अजून वन डे क्रिकेटमधून रिटायर होणार नाही, मी अजून वन डे क्रिकेट खेळत राहणार आहे. तर तुम्ही ह्या बातम्या पसरवू नका आणि अफवा ह्या पसरवू नका, असे रोहित शर्मा प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलला. आणि सेलिब्रेशन करताना रोहित शर्मा आणि विराट कोहली ते दोघे जण होते. ते पुढच्या कॅमेरामॅनला बोलत होते की तू फक्त फोटो काढ, आम्हाला रिटायर होईल याबद्दलचे प्रश्न विचारू नको, असे रोहित शर्मा बोलत होता. आणि रवींद्र जडेजानेही इंस्टाग्रामवर स्टेटस ठेवले आहे की अफवांना बळी पडू नका आणि अफवा पसरवू नका. तर रोहित शर्मा, रवींद्र जडेजा आणि विराट कोहली हे तिघेही खेळाडू आता चॅम्पियन ट्रॉफीनंतर रिटायर होणार नाहीत, तर ते तिघेही खेळाडू 2027 वर्ल्ड कपपर्यंत आपल्याला खेळताना दिसणार आहेत. 2027चा वर्ल्ड कप जिंकतील आणि ते नंतर पुढच्या त्यांच्या भविष्याचा विचार करतील, परंतु आता 2027 वर्ल्ड कपवर त्यांचे लक्ष असणार आहे. तर 2027 वर्ल्ड कप पर्यंत तर रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जडेजा हे तिघेही रिटायर होणार नाहीत. पण तिघांना 2027च्या वर्ल्ड कपमध्ये आपण पाहू इच्छिता का? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.